आत्ता कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत पंचायत समिती कर्जत, तालुका कर्जत या ठिकाणी आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अंकुश अण्णा भैलुमे हे 12व्या दिवशी आंदोलन करत आहेत. कर्जत तालुक्यामधील विविध ग्रामपंचायतीमध्ये बौद्ध समाजासाठी आरक्षित असणाऱ्या निधीचा 15% आणि 5% निधीच्या खर्चाच्या संदर्भातलं हे आंदोलन आजचं हे 12वा दिवस या ठिकाणी सुरू आहे. आज या 12व्या दिवशी सुई आणि टाचणी बजाव आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. याच्या अगोदर पहिल्या दिवसापासून हलगी बजाव, शाहिरी जलसा, भीमगर्जना, त्याच्यानंतर आराधखाना, जागरण गोंधळ असे विविध प्रकारचे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. तरी पण कर्जत पंचायत समितीमध्ये असणाऱ्या प्रशासनाला आणि ग्रामपंचायतमध्ये असणारे कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना या आंदोलनाच्या संदर्भात आपल्याला निरस्ता पाहायला मिळालेली आहे. बरेच दिवस सुरू असणाऱ्या या आंदोलनाला प्रतिसाद न मिळाल्यामुळे सोमवारी 1 सप्टेंबरपासून अंकुश अण्णा भैलुमे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष RPI यांच्या वतीने अमरण उपोषण करण्यात येणार आहे आणि प्रशासनाला जाब विचारून जाग आणण्यासाठी हे आंदोलन होते. आता या आंदोलनाची परिणिती अमरण उपोषणामध्ये झालेली आहे. 12 दिवस झालं आंदोलन सुरू असून कसल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आंदोलनाने उग्र स्वरूप घेतलेलं आहे आणि आंदोलनाच्या दिवशी, अमरण उपोषणा दिवशी होणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी जबाबदार राहतील ही अंकुशांनाकडून ग्वाही देण्यात येत आहे.